MandeshNagari 24 Tas news, रोखठोक बातम्या आणि बरच काही.
बीड जिल्ह्याच्या गेवराई तालुक्यातील माजी उपसरपंच गोविंद जगन्नाथ बर्गे, वयवर्ष 34, यांच्या आत्महत्येनंतर संपूर्ण जिल्ह्यात खळबळ उडाली आहे. कलाकेंद्रातील एका नर्तिकेच्या प्रेमात अडकलेल्या गोविंद यांनी तिच्या घरासमोर गाडीमध्ये स्वतःवर गोळी झाडून घेत जीवन संपवल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे. प्रेमातील अबोल आणि वाद यामुळे हा प्रकार घडल्याचा संशय व्यक्त केला जात असून गोविंद यांच्या मृत्यूनंतर त्या नर्तिकेची खरी ओळख काय हा प्रश्न स्थानिकांपासून सोशल मीडियापर्यंत चर्चेत आहे. पूजा गायकवाड या नावामुळं आता या घटनेला अधिक वळण मिळालंय. पूजा गायकवाड ही 21 वर्षाची असून सोलापूर जिल्ह्यातील बार्शी तालुक्यातील सासुरे गावातील रहिवासी आहे. जवळपास 1.5 वर्षापूर्वी ती बार्शी तालुक्यातील थापडी तांडा येथील कला केंद्रात नृत्य सादर करू लागली. याच दरम्यान तिची ओळख गोविंद बर्गे यांच्याशी झाली. नंतर ती पारगाव कला केंद्राकडे वळली आणि या काळात तिच्या आणि गोविंद यांच्यातील ओळख हळूहळू प्रेमसंबंधात परिवर्तित झाली. नातेसंबंध दृढ करण्यासाठी गोविंद यांनी तिला महागडे मोबाईल, दागिने व इतर भेटवस्तू दिल्या. कुटुंबियांच्या तक्रारीनुसार गोविंद यांनी पूजाला 1.75 लाख रुपयांचा मोबाईल दिला होता. गोविंद यांच्या मृत्यूनंतर त्याच्या कुटुंबियांनी केलेल्या आरोपानुसार पूजानं प्रेमसंबंध टिकवून ठेवत गोविंदकडून मोठ्या प्रमाणावर पैसे वसूल केले. तिनं मिळालेल्या पैशातून मावशी व नातेवाईकांच्या नावावर प्लॉट खरेदी केला. एवढंच नव्हे तर भावाच्या नावावर 5 एकर शेती करून द्यावी, तसेच गेवराईतील नवीन घर माझ्या नावावर करावे अशा मागण्या तिनं केल्याचं सांगण्यात आलं आहे. याशिवाय या मागण्या पूर्ण केल्या नाहीत तर दुष्कर्माचा गुन्हा दाखल करेन अशी धमकी तिनं दिल्याचा आरोप आहे. या दबावामुळे मानसिक तणावाखाली आलेल्या गोविंद यांनी अखेर टोकाचं पाऊल उचललं असा संशय व्यक्त होत आहे.